हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मनापासून स्वागत आहे तुमचं SWAD या चॅनलमध्ये. रोज चपाती भाजी खाऊन कंटाळते किंवा एखाद्या वेळा स्वयंपाकाचा कंटाळते, त्यावेळेस तुम्ही मस्त असं मिश्र डाळीपासून मस्त असं मिश्र डाळी तांदळापासून मस्त असं चटपटीत असा एक जेवणाचा किंवा नाश्त्याचा कधीही तुम्ही बनवून खाऊ शकता, असं एक अगदी सोप्या पद्धतीने असा प्रकार बघूया आपण, ते पण अगदी छान असा मसाले भाताचा. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. यासाठी मी एक 4 प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत. हरभरा डाळ घेतली आहे, उडीद डाळ घेतली आहे, मसूर डाळ घेतली आहे आणि तूर डाळ घेतलेली आहे. आपण तांदूळ घेतले आहेत, एक अर्धा किलो तांदूळ आहेत. तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जेवढं पाहिजे तुम्ही त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आपण कमी वेळात बनवणार त्यासाठी आपण आज कुकरमध्ये बनवणार आहोत. त्यासाठी आपण कुकर ठेवला आहे गॅसवर. कुकर छान गरम झालेला आहे. आता त्यात तेल ॲड केलेलं आहे. त्यामध्ये आपण जिरा ॲड करूया, एक चम्मचभर जिरा. त्यानंतर एक कांदा बारीक चिरलेला, नंतर कढीपत्ता, ओली मिरची, एक 4-5 मिरच्या तुकडा करून ॲड करूया. तर छान याला आपण परतून घेऊया. पहा, कांदा मिरची छान परतलेली आहे मस्त असा. आता यामध्ये आपण आलं लसूणची पेस्ट ॲड करूया आणि छान याला मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपण टोमॅटो ॲड करूया. 1 2 3 टोमॅटो असं लांबडे चिरून घेतले ते ॲड करूया आणि छान याला आणखी परतून घेऊया. एक लहान बटाटा आपण साल काढून असं चिरून घेतलेला आहे, ते पण ॲड करूया. आणि छान याला आता 1 मिनिटभर आपण टोमॅटो बटाटा छान परतून घेऊया. आता यामध्ये आपण मसाले ॲड करूया. एक चम्मच हळद, त्यानंतर लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही टाकू शकता, जेवढं पाहिजे कमी जास्त करून. मिरची पण टाकलेली आहे त्यामुळे थोडं कमी पण टाकू शकता तुम्ही. आता एक चम्मच आपण मसाला ॲड करूया, गरम मसाला आहे. आता ह्याला छान मिक्स करून घेऊया. आणि मीठ ॲड करूया यामध्ये, हे सर्व मिक्स करून घेऊया. छान आपण मसाला ते ॲड करून छान असं मिक्स झालेला पाहू शकतो. सर्व मसाला व्यवस्थित परतला, बटाटा टोमॅटो. आता यामध्ये आपण डाळी आणि तांदूळ धुवून घेतले ते ॲड करूया. आपण सर्व छान मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये पाणी ॲड करूया, गरजेनुसार तुम्ही कमी जास्त आपण पाणी ॲड केलेलं आहे. आता यामध्ये आपण चिंचेचा कोळ ॲड करूया आणि छान मिक्स करून घेऊया. कुकर लावून घ्यायला 2 शिट्ट्या काढून घेऊया. पहा, 2 शिट्ट्या काढून मस्त आपला छान असा मिक्स डाळीचा मसाले भात तयार झालेला पाहू शकता तुम्ही. मस्त अगदी चविष्ट आणि खूप पौष्टिक असा आपला भात तयार झालेला आहे. आयत्या वेळेला तुम्ही कधी पण बनवू शकता, एवढा 10 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. पहा, कशी वाटली रेसिपी कमेंटद्वारे नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.